बेकायदेशीर वीटभट्ट्यावर प्रतिबंध घालणे हे स्थानिक तहसील प्रशासनाकडून अपेक्षित असते. मात्र शहादा तहसील विभागामार्फत या गंभीर समस्येकडे गंभीरतेने पाहत नसल्या कारणाने बिनबोभाटपणे सगळीकडे बेकायदेशीर वीटभट्ट्या सुरू होत आहे. अवैध मातीचे उत्खनन वीट बनवण्यासाठी माती हे सर्वात महत्त्वाचे घटक आहे. म्हणून बहुतांशी वीटभट्टी चालकांनी हजारो ब्रास माती आणली कोठून, रॉयल्टी किती ब्रासची घेतली? त्यासाठी अवैधपणे भरमसाठ प्रमाणात मातीचे उत्खनन करत आहे. या बेकायदेशीर वीट भट्ट्या चालकांना कोणत्या बड्या अधिकारीचा आशीर्वाद आहे का? त्याचा शोध घेणेही गरजेचे आहे. या वीटभट्ट्यामध्ये बालकामगारही काम करत असल्याचे दिसून आले आहे. या वीटभट्टी चालकांवर आशीर्वाद महसूल अधिकारीचा का? मंडळधिकारीचा का? तालुका तहसीलदारांचा का? याकरिता महिला व बाल विकास विभागाने लक्ष देऊन संबंधितावर कार्यवाही तर व्हावी परंतु कायमस्वरूपी बंद करावी अशी मागणी नागरिक.